जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा नंबर 1, इयत्ता पाचवी, तुकडी अ या वर्गातील विद्यार्थी आपणासमोर घन आणि घनसंख्या आपणासमोर सांगणार आहे.
एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन 27,
चारचा घन 64, पाचचा घन 125,
सहाचा घन 216,
सातचा घन 343,
आठचा घन 512,
नऊचा घन 729, 10चा घन 1000,
11चा घन 1331,
12चा घन 1728,
13चा घन 2197,
14चा घन 2744,
15चा घन 3375,
16चा घन 4096,
17चा घन 4913,
18चा घन 5832,
19चा घन 6859, 20चा घन 8000,
21चा घन 9261, 22चा घन 10,648, 23चा घन 12,167,
24चा घन 13,824, 25चा घन 15,625, 26चा घन 17,576,
27चा घन 19,683,
28चा घन 21,952,
29चा घन 24,389,
30चा घन 27,000, 31चा घन 29,791, 32चा घन 32,768, 33चा घन 35,937,
34चा घन 39,304, 35चा घन 42,875.